अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पेन्शनधारकाची होणार मजा, ईपीएस 95 पेन्शनमध्ये होणार वाढ, जाणून घ्या सविस्तर माहिती. तसेच दुसरे अपडेटसुद्धा आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. 3 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. केंद्र सरकारने केंद्रीय अर्थसंकल्प 2025मध्ये ईपीएस 95 पेन्शन योजनेत महत्त्वाचे बदल सुचवले आहेत. या बदलांतर्गत ईपीएफ आणि ईपीएस 95ची वेतन मर्यादा 15,000 रुपयावरून 21,000 रुपये करण्याची योजना आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळेल. योजनेचे परिचय. कर्मचारी पेन्शन योजना 1995 ईपीएस 95 हा EPFOद्वारे प्रशासित सामाजिक सुरक्षा कार्यक्रम आहे. ही योजना खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करते. सध्या या किमान योजनेअंतर्गत किमान पेन्शन दरमहा रुपये 1000 आहे. नवीन प्रस्तावानुसार कमाल पेन्शनची रक्कम दरमहा 7,500 रुपयावरून 10,050 रुपये होईल. याशिवाय किमान पेन्शन 7,500 रुपये करण्याची प्रस्ताव आहे. याशिवाय पेन्शनधारकांना नियमित महागाई भत्ता आणि मोफत वैद्यकीय सुविधाही दिल्या जातील. लाभार्थ्यांना लाभ. नवीन प्रणालीमुळे पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळणार आहे. पेन्शनच्या वाढीमुळे रकमेमुळे त्यांचे राहणीमान सुधारेल. पेन्शनची गणना नवीन सूत्रानुसार केली जाईल, ज्यामध्ये वेतन मर्यादा वाढल्याने पेन्शनची रक्कम आपोआप वाढेल. नियोक्त्याचे योगदान देखील वाढेल, ज्यामुळे पेन्शन फंड मजबूत होईल. पेन्शनचे विविध प्रकार. ईपीएस 95 अंतर्गत अनेक प्रकारच्या पेन्शन सुविधा उपलब्ध आहेत. यामध्ये सामान्य पेन्शन, लवकरच पेन्शन, विधवा पेन्शन, बाल पेन्शन, अनाथ पेन्शन आणि अपंगत्व पेन्शन यांचा समावेश होतो. पेन्शनच्या प्रत्येक श्रेणीचे स्वतःची विशेष पात्रता, अटी आणि फायदे आहेत. पेन्शनची गणना एका निश्चित सूत्राच्या आधारे केली जाते. यामध्ये निवृत्तीवेतन आणि सेवा कालावधी विचारात घेतला जातो. नवीन प्रस्तावानुसार पेन्शनची गणना मागील 60 महिन्याच्या सरासरी पगाराच्या आधारे केली जाईल. अर्ज प्रक्रिया. पेन्शनसाठी अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही माध्यमातून करता येतो. EPFO वेबसाईटला भेट देऊन किंवा फॉर्म 10Dद्वारे केला जाऊ शकतो. अर्जासोबत सर्व आवश्यक कागदपत्रे सादर करणे बंधनकारक आहे. ईपीएस 95 पेन्शन योजनेतील प्रस्तावित बदलामुळे पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या बदलामुळे त्यांची आर्थिक स्थिती तर सुधारेल, पण सामाजिक सुरक्षाही मजबूत होईल. सरकारचा हा उपक्रम समाज हिताच्या दिशेने टाकलेले महत्त्वाचे पाऊल आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, या सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार जुन्या पेन्शनचा लाभ, जाणून घ्या सविस्तर माहिती. कायम कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ देण्याचा महत्त्वपूर्ण आदेश दिल्ली उच्च न्यायालयाने दिला आहे. अनेक दशकापासून सेवा बजावलेल्या अस्थायी कर्मचाऱ्यांसाठी जुन्या पेन्शनची योजनेशी संबंधित एक अत्यंत महत्त्वाचे आदेश दिल्ली उच्च न्यायालयाने पारित केले आहे. उच्च न्यायालयामार्फत असा आदेशही जारी करण्यात आला आहे. दिल्ली उच्च न्यायालयाच्या माध्यमातून एक आदेश जारी करण्यात आला आहे. तो हजारो तात्पुरत्या सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. अनेक हंगामी कर्मचारी अनेक दशकापासून सतत काम करत आहेत.
आणि त्यांना नियमित कर्मचाऱ्यांसारखे कोणतेही लाभ दिले जात नाहीत किंवा त्यांना पेन्शनसाठी पात्र मानले जात नाही. उच्च न्यायालयाने कर्मचाऱ्यांना तात्पुरत्या नोकरीच्या स्थितीत ठेवण्याच्या प्रथेवर टीका केली आहे. याचिकाकर्ते 1980पासून सातत्याने ESI सोबत कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत होते आणि त्यांनी निवृत्ती वेतन मिळण्यास अजिबात पात्र मानले जात नव्हते. तो फेटाळून लावत उच्च न्यायालयाने निवृत्ती वेतन देण्याच्या सूचना दिल्या आहेत. कंत्राटी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन देण्यासंदर्भातील हा महत्त्वपूर्ण आदेश न्यायमूर्ती हरिशंकर आणि न्यायमूर्ती अजय दिग्पाल यांच्या खंडपीठाने दिल्ली उच्च न्यायालयाच्या नव्या पुतळ्यातून दिला आहे. जुनी पेन्शन योजना आजची बातमी. याचिकाकर्त्यांना पेन्शनपासून वंचित ठेवणारा आदेश उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने पूर्णपणे रद्द केला आहे. या सर्वांनी 2010 ते 2014 दरम्यान निवृत्त होण्यापूर्वी 2 शतकाहून अधिक काळ करारावर काम केले होते. कंत्राटी कर्मचाऱ्यांना आता नियमित कर्मचाऱ्यांप्रमाणे पेन्शन मिळण्याचा अधिकार उच्च न्यायालयाने मान्य केला आहे. त्यांची थकबाकी 8 आठवड्यात देण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. कोणत्याही विलंबाच्या बाबतीत न्यायालयाने त्यांच्या संमतीनुसार तिसरे पेमेंट होईपर्यंत वार्षिक 12% दराने व्याज देखील लागू केले आहे. न्यायालयाने म्हटले आहे की तात्पुरता करार मुळात आपत्कालीन किंवा हंगामी गरजांसाठी होता. मात्र आता त्याचा गैरवापर कर्मचाऱ्यांना त्यांच्या योग्य लाभापासून वंचित करण्यासाठी केला जात आहे, जो पूर्णपणे अन्यायकारक आहे.